आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
भडगाव तालुक्यातील घुसर्डी येथील आदर्श शेतकरी आत्माराम भीमा पवार, पत्नी छबाबाई आत्माराम पवार व मुलगा गोकुळ आत्माराम पवार यांच्या अनमोल परिश्रमाने गिरणा काठावरील लोणपिराचे शिवारातील केळीच्या मळातून मालाचे कंटेनर नाशिक येथील सह्याद्री ट्रान्सपोर्टच्या मदतीने पॅकिंग करून इराक, इराण येथे रवाना करण्यात आले. गतवर्षी घुसर्डी येथील पवार कुटुंबाचे कृषी बायोटेक नेरी हिंगणे, तालुका जळगाव येथील अर्जुन चौधरी व भूषण चौधरी यांच्या कार्यक्रमात वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या शेताला अनेक केळी उत्पादक प्रतिनिधींनी भेटी दिल्या असून न्यू सिटी कंपनीचे सुशील पाटील यांचे मार्गदर्शन व संपूर्ण पवार अनमोल परिश्रम महत्त्वाचे ठरले असल्याचे मत आदर्श वयोवृद्ध शेतकरी आत्माराम पवार उर्फ बाबा यांनी पत्रकार सतीश पाटील यांच्याशी एक जुलै कृषी दिनानिमित्ताने बोलताना व्यक्त केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.